नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील भरपूर महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज, त्यासोबतच मुलांसाठी पौष्टिक चविष्ट पदार्थांच्या रेसिपीजही चॅनलवरती आपण पाहिलेल्या आहेत. आज आपण लहान बाळाला सहज आवडेल, खाता येईल अशी पेज बनवणार आहोत. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंट्ससोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. या ठिकाणी मी अर्धी वाटी सालासकटची मूग डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये चमचाभर तूर डाळही घालू शकता, ज्याने याची चव छान येईल. आणि इथे मी काही भाज्या स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या आहेत. मी मोड आलेले मूग, गाजर, बटाटा, पालक आणि भोपळा घेतलेला आहे. ह्या भाज्या आपण याच्यामध्ये घालून घेऊया. लहान बाळाला सुरुवातीला आहार देताना आपण त्याच्यामध्ये मीठ जास्ती वापरत नाही, तर त्यावेळी पदार्थांना चव येण्यासाठी आणि त्याची पौष्टिकता अधिक वाढण्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये भाज्या घातल्या, तूप घातलं तर त्या पदार्थाला चव छान येईल आणि बाळही ते आवडीने पोटभरीने खाईल. आता याच्यामध्ये मी हळद आणि तूप घालून आपल्या डाळ भाताच्या कुकरमध्ये हे शिजवून घेणार आहे. इथे मी अर्धी वाटी डाळ होती तर मी त्याच्यामध्ये 2.5 वाटी पाणी घातलेलं आहे, म्हणजे ही डाळ छान मऊसूत शिजेल. आणि आता मी हे शिजवून घेणार आहे. कुकरसोबत 3 शिट्ट्यांमध्ये हे छान शिजलं जातं. मूग डाळ ही बाळाचं छान वजन वाढवण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी प्रोटीनयुक्त आहार आहे. बाळाच्या वाढीच्या वयामध्ये बाळाला असे पदार्थ देणं गरजेचं असतं. आता ही छान शिजून झालेली आहे. मी ती थोडीशी मॅश करते आहे. तुम्ही ही बाळाला अशी दिली तरीही चालेल किंवा गाळणीतून गाळून फक्त त्याचा थोडासा पेज काढून दिली तरीही चालेल. हा पदार्थ बाळाला सहज खाता येईल, बाळाचं पचन सुधारेल, बाळाला प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट, फायबर भरपूर प्रमाणात देणारा असा पदार्थ आहे. फक्त डाळ शिजून देण्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीने त्याच्यामध्ये भाज्या, तूप घालून जर बाळाला हे दिलं तर त्याची चव आणि पौष्टिकता दोन्ही वाढेल. शिवाय अशा पद्धतीने दिलं तर ते बाळाला सहज खाता येईल, पचन सुधारेल आणि पचायलाही मदत होईल. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंट्ससोबत या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. Thank you.